तरी बाटली हात आणि कालवात आणि सुका म्हावरा. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओ. तर सगळ्यांना शुभ सकाळ. मस्त हिरवा हिरव्यागार निसर्गरम्य वातावरणात सकाळच सकाळच राऊंड मारावला आलतो. साडेसात वाजल्या सकाळचं आणि आयला आता आपण आहो गायमुख पन्हेळी गावात, तला तालुक्यांचं गाव, जिल्हा रायगड. आयल्यावर थोडासा म्हावरा आहे, काटेरी बाटली आणि कालवात आणि सुका म्हावरा, सुकाट, बग्यो, आंबारी आणि अजून काय काय बोंबील वगैरे तर तुम्हाला आता दाखवीनच. आता इकावला आयलं आहे आईच्यासोबत. यो गायमुख पन्हेळी गाव पुढं. सूर्यदेव सकाळचं साडेसात वाजता देखा किती वरती आले. तर आईच्यासोबत आता थोडासा इकावला फिरावचा आहे आणि नंतर हल्दीला बँजो वाजव जायचं आहे, कारण लग्नाचा सीझन सध्या चालू आहे. आज गायमुखमध्ये पण लगीन आहे, सो मुंबईकऱ्या वगैरे येतील, म्हावरा खपायला इशा आशा आहे, त्यामुळे आज परत आल्या. काल पण आलतो. गायमुख म्हणजे गायमुख आता गायचा मुख आहे ना, त्यामुळे या गावाला गायमुख पण बोलतात. गावाचं नाव पन्हेळी आहे. या देखा ड्रीम विलेजचं पण पुरस्कार भेटला आहे गावाला. हल्दीचा कुर्ता घालून वगैरे हल्दीला निघतात माणसं.
आज नाही, आज लगीन
हा आज लगीन आहे, सॉरी सॉरी
लगीन आहे.
लग्नाला
बाबू म्हणते हळदी हळदीला म्हणते शर्ट घातलं तुला आज लग्न आहे, आज लग्न.
लग्नाची. अच्छा हा कालचा आहे वाटते.
लग्नाला दुसरा.
कितीच आहे लग्न? सव्वा बारा.
हो.
ते देखा कालवा, काटेरी बाटली, सुकं बोंबील, आंबारकर आणि सुकाट. अरे वागतो नाही आणलेस, वागत्या नाही लाया.
मग काय देऊ?
काय नको, हे हेच करतो मी.
सुकट नको म्हणता?
नको म्हणतो, काय खायचं नाही काय पण. काय ते होई काय काटे मला
सुकट नका
नको, हे हे होत नको, हे काटे येतात ना नाही समज हे आहे तसं बाबा पोर खायत नाही आता.
का?
नेले की म्हणजे गेले का हो तो पावसात तो ती बाकी नको नको काय म्हणजे सगळा दुधाचा हात आहे म्हणतो, पण पोरं खायत नाही मग काय करते.
पाव पाव किलो घे बोलला तू. घे काय बाबा,
हा काय काटे आहेत.
देव पन्नास रुपयाचे.
बाटली नको.
काटं असतात पण चवीला चांगला.
कोण खाताय? मी एकटी खाण्याची तो आता आहे ना पहिल्या बरं आता कसा घेतली?
हम्म.
कधी आलो? दोघं आले या घरात.
<laughs>
पण ही बघ काकाची कशी बघ या.
पैसे बिशे जमा करा जत्रेला.
हो जत्रा मग पाकिट
त्याच्याकडे आहे.
उद्याला उद्या उद्या.
उद्या जत्रा आमची.
शंभर रुपये
काय
गो बाई, ही काय शंभर रुपयाची?
मग
का तू का त्याच्यावर काली का ती
काली त्यांना धुवल्यात नाही तशी चंद्यात खाराचे
टाक तू त्याच्यावर. आता शिबा आहे तुझा निघला बघ किती होतील ती द्यायची आहेत म्हणून मुंबईला काय टाक
वाईट दिल्या शंभर रुपयाचे. हो ये
हम्म.
पैसे
हो बाई, हातात येतात का नाही?
ये
वयातली दे काय
वीसचे किती?
मग दोन माणसं या काय आता जातील.
हम्म.
आम्ही जाऊ आता.
लग्न झालं की निघणार.
हा ना, याच्यातच नेता, याच्यातच नेता.
हम्म. तू आंबार का सुकट का?
ते तू ओला हात मला आता.
ती कशी आहे आंबार का सुकट कशी आहे?
काय शंभर
भाभी बोलते बघ.
हम्म.
बाबा भारी बोलते बोलतो बाबू. ते आतमध्ये ते बाकीच्या ठेले आहेत, मी सुट्टीची ते
सुकट. बाबा देखा किती मस्त निवांत बसल्यात. गेल्या मावशी कामावर. थोडंसं आता सकाळचं सोबत हाव तो सोबत फिरूया आईच्या, आईला पण मदत होईल.
बरं चप्पल घेऊन फिरतोय मम्मीच्या संगत. या गो सुकट बोंबील अमरका सुकट.
वरती वरती चढा नाही ना हे गायमुख म्हणजे.
हो बाबा.
हे वरचा शेजार, तिकडं खालचा शेजार आहे. खालच्या बाजू आहे तर खालचा शेजार आणि मंदा आहे तर मनचा. तीन आली हात होते पण.
सुकट बोंबील वाली मच्छी कालवा. हा हो ओली मच्छी
काटेरी बाटली आहेत.
काट्यारी बाटली.
बाटले ना अजून पोचल्या खालच्या
आई जेवण नाही तर जास्त जर तिथं जेवण तुला काय तू खाणार मग संध्याकाळी.
नाही आता तिथे कधी जेव्हा मिळतं तिथे घरात नको जेवायला.
घे, तुला काय वाटते ते घे. सोमवाराचं लग्न आहे.
हो करतो.
हा मग तू घे.
लग्न घरी झालं ना जेवायला.
मग तेच मी बोलतो आणि तुला दोन वाजता लगेच निघून जाणार आहे. मग मी किती
हम्म.
मच्छी मच्छी कशी कशी पन्नास रुपयाशिवाय देणार नाही ती.
जेवणार आहे? घे. हा.
पन्नास.
मग एवढी
आणि बोंबील कसे आहे?
जाळी दे.
दीडशे रुपये पाव किलो.
बापरे. आणि सुकट?
सुकट दीडशे रुपये अर्धा किलो, तीनशे रुपये किलो.
अर्धा किलो. आई तुला सुकट?
काय मग ना वाजगी तिकडे आहे आणखी.
तुला विचार असा तरी पण तसाच असतो.
मग पण आहे ना माहिती काय खपटे काही इथपासून येऊन काय करू पाऊस केला.
हा, माहिती आहे. अरे पण घेऊन तर काय
घे चांगली दे नाही काय मच्छी घे मच्छी घे.
चांगली पैसे
घे. आणि
चांगली आहे मच्छी.
जाळी जाळी दे कुठं.
गाडी दिल्यात होई.
काय जाळी दिले?
आई तूच खाणार, मी एखादा खाणार तर तू सगळे तूच खाणार आहेस. हा, हे हे बघ.
बाई किती दिले?
किती दिल्यात म्हणजे दोन.
सहा सहा.
बस
मग हा, तुला काय दहा पाहिजे?
एक दे आणखी.
बस.
दहा पाहिजे का नाही?
काकी पण आले.
हा.
काकीने काकीने पण सुका मावर आणलाय.
तुला कालवा तुला आवडतात ना कालवा?
हा, तिने सुक्का. हा. कारवा
हं तुला म्हणते मला आवडतात ना.
घे.
एवढी मग मी काय एकटी खाऊन घेऊ एवढा.
हा, मग काय करणार?
खाऊन गेले एक आलाय तो.
का त्या काशीला विचार, दोघं आले ना
नाही तो आता जाईल, मी एकटी किती खाणार
हा
तू दिसून तिला इकडे पण एक घेऊन येते. तू सगळ्या तिथं खाली करतात, एवढे असले तर एवढे एवढे खाली करतात ते दोघे पण.
हा ना.
तिला बरं माहिती आहे.
मच्छीच खा आता मग
हा मग ठीक आहे, अर्धा किलो सुकट दे मला.
कालवा ह्याला आवड.
घर मस्त आहे घर.
काय पाहिजे? बोंबील, आंबरकार सुकट, मिस सुकट, बारकी सुकट.
जे भांडणं करत होती वाटतं आता.
आलं या बाबा तिथे.
आणि करताय बोली मच्छी आहे बा. कालवा माझी पोरगी मच्छी मच्छी करू.
ये बाई ये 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 काय आणलं गरम ठेवले.
मावशी बरे आहात ना?
हो गरम आहे.
बाबू ताटली का
काल आले असते तर माझी बेकार होती ह्या लग्नाला.
होती बाई इथं. मी तिकडनं आलो खालना तर म्हणता आई तिकडे गेलोय, बारकी बाय होती.
हं. म्हणजे ते हो लास्ट नंबर.
हो, दो दोन विचारत होते लास्ट नंबर.
हाय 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 लास्ट नंबर.
म्हणता धोंड्या मावशी धोंड्या मावशी ओरडत तीच आली बाहेर.
<laughs>
म्हणतो मावशी आई तिकडे गेलोय.
तिला काय सुकट बिकट हवी होती ते.
मस्त वाटते ना एकूच उंच घर.
नाही माहिती खातात तरी माहिती.
धर बा बाबूला ते आणले नाही मी अजून आंघोळ नाही केली. धर तू घे ना.
केळी केलनीवर केली झालीत. तोडली काय? हां, पिकल्यावर.
सुकट बिकट नको ना.
हो, थोडीशी काटेरीन कालवा आहेत.
चल.
पाणी आहे का? नाही पाणी आहे, पाणी आहे.
पण तुला देऊ ना मिरची.
नको.
हे
नाही घेतला हात घालून त्या काय शनिवार असून असताना का मग कशाला पाशी लावायची?
बघून या ना मग. असू दे हो बाय.
हे हा.
हो, हात घालून
त्या कमीच देता देताना आणि मग हात घालून घेतात.
तुम्ही घेत पण नाही हात घालून.
मग
मला बघा किती दिलं.
पन्नासची पाच,
पन्नासची मला केलं दिलं.
पन्नासची पाच का?
ए
तर आयलो मांदाडपर्यंत पण पोचलो. हे चेक पोस्ट मुलं थोपलो, ट्रिपल सीट आहो ना. हे देखा समोरशी लाल परी. हे मांदाडला जाणारा रोड आहेत ना आमच्या तला खाजनी फाट्यावरशी. तर हे मांदाडचं गाव स्टार्ट होतात ना, बस स्टॉप आहे. आयल्या भगवान आणि जीवन आयलो माझ्यासोबत, बाकीची पोराही आपल्या इकोनी आली.
ए बुरिया, पापड देऊ?
तर मस्तपैकी नवऱ्याला जेव्हा हलाद लागत होती ना तेव्हा आम्ही वाजवला आणि आता परत घराजवळ निघाल्या. सागरदादाची इको आहे ना ती घेऊन चालल्या. मस्त घरात जाऊन आराम करू आणि फ्रेश वगैरे होऊन परत संध्याकाळची हलाद वाजवायची आहे ती वाजवायला येऊ. हे सगळं आत पुढं आता डायरेक्ट संध्याकाळचं येऊ. उरवल येऊन आहे ना मस्तपैकी आम्ही आराम केलो आणि आता थोड्या वेळाने निघू. सो निघू आणि हल्दीची नाईट फक्त वाजवायची आहे. देवक वगैरे तिकडं खालोबाजान सुरुवात केलं असेल आता, त्यामुळे आम्हाला डायरेक्ट रात्री पोचायचं आहे. हलाद रात्रीची गाजवायची आहे आणि लगेच रिटर्न घरा यायचं आहे. सो आता आहे ना तुम्ही आमच्या हल्दी नाईटची छोटीशी फक्त झलक देखा. मी त्याच्या अगोदर आमच्या गावची थोडीशी संध्याकाळ देखा की आमचं कोलीवाडो आणि यातनं दिसणारं यो मावळत्या सूर्यदेवाचो व्ह्यू, मस्त निसर्ग. आणि आता आणि आता देखा आमच्या माऊली म्युझिकल ग्रुपची थोडीशी हल्दीची झलक.